नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. एक राखी सैनिकांसाठी आणि एक राखी देशाच्या रक्षणासाठी. अंबादास दानवे यांनी पोलीस आयुक्तालयात केला राखी पौर्णिमेचा सण साजरा. जालन्याच्या भोकरदनमध्ये बावनकुळे आणि दानवे यांचे रक्षाबंधन उत्साहात साजरे. नांदगावात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. आणि प्रत्येक श्रावण मासात पूस नदी घालते खोलेश्वर महादेवाला जलाभिषेक. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. दरवर्षी विविध नाविन्यपूर्ण उपक्रमातून रक्षाबंधन साजरा करणाऱ्या रवींद्रनाथ टागोर प्राथमिक शाळेत याही वर्षी एक राखी सैनिकांसाठी देशाच्या रक्षणासाठी या उपक्रमातून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थिनींनी आजी माजी सैनिकांना राखी बांधत देशाच्या रक्षणासाठी खडतर परिश्रमाबद्दल सैनिकांसाठी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी आजी माजी सैनिक आणि संस्थेचे सचिव गंगाप्रसाद उपस्थित होते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घरी राखी पौर्णिमेचा सण साजरा केल्यानंतर पोलीस आयुक्तालयात कर्तव्य बजावणाऱ्या दामिनी पथकासोबत राखी पौर्णिमेचा सण साजरा केलाय. यावेळी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या उपस्थितीत दामिनी पथकातील महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचे औक्षण करून दानवे यांना राखी बांधली. भोकरदन तालुक्यात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी रक्षाबंधन सण उत्साहात साजरा केला. गावातील महिलांनी दोघांनी राखी बांधून बहीण भावाच्या पवित्र नात्याला दृढ केलं. नागरी सत्काराच्या कार्यक्रमानंतर हा सोहळा पार पडला. जागतिक आदिवासी दिनानिमित्त नांदगाव शहरात आदिवासी बांधवांनी मोठ्या उत्साहात सण साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक पोशाखातील मुलींनी आदिवासी गाण्यांवर नृत्य सादर करत उपस्थितांचं मन जिंकलं. डीजेवर पारंपरिक नृत्यांनी सांस्कृतिक वारसा जपला गेला. तालुक्यातील ग्रामीण भागातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पोलिसांचा चोख बंदोबस्तही होता. आजच्या वैज्ञानिक युगात अनेक आश्चर्यकारक घटना घडत असतात. सध्या श्रावण मास सुरू आहे. अशातच प्रत्येक श्रावण मासात पुसद परिसरातील बालाजी मंदिरातील खोलेश्वर महादेवाला पूस नदी ही जलाभिषेक करते. हे ऐकून नवल वाटेल, मात्र हे दृश्य आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. शहरातील पूस नदीच्या काठेवर प्रसिद्ध बालाजी देवस्थान आहे. तिथे महादेवाचं प्राचीन शिवलिंग आहे. खोलेश्वर महादेव म्हणून ते प्रसिद्ध आहे. याच खोलेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करतात. अशातच प्रत्येक श्रावण मासात या खोलेश्वर महादेवाला पूस नदी जलाभिषेक घालते. मंदिरात अक्षरशः झरे फुटतात आणि महादेवाची पिंड चक्क पाण्याखाली जाते. हे दृश्य पाहण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. पाहूयात.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा, तुम्ही या या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाहीये.
सुपारी. हा, येस येस.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठी बाईंच्या पथकात आहात ना?
हा हा हा, क्या बात आहे.
येस.
म्हणजे मी आम्ही
मी लगेच येऊन सांगितलं होतं, आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठी बाईंचं पथक.
लोक.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कुरेशी समाजावर अन्याय होत असल्याकारणाने जमियतुल कुरेशी समाजाने शिवाजी महाराज पुतळ्यापासून तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. हा मूक मोर्चा तहसीलपर्यंत काढून तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी कुरेशी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
नौ अगस्त इक्कीस उन्नीस तारीख को जो हमने कारोबार बंद, बीफ बंद, खरीदी बिक्री बंद, ये सम, खाटिक समाजाच्या खाटिक समाज के जो लोग हैं उन्होंने इस बंद को पुकारा। दो हज़ार इसमें जो कायदा कायदा हुआ दो हज़ार पंद्रह में, वो कायदा रद्द करो, ये मांगने के लिए हम सब लोग आज मूक मोर्चे के इस, इसमें आए। अगर सरकार इसका अगर बरोबर इंतजाम नहीं करे, ये मान्य मान्य नहीं करे, तो हम इसके आगे तीव्र आंदोलन, मार्केट बंद करके हमारे बच्चों, बाल बच्चों के सहित जो उनका उपासमारी हो रही, शेतकरी की जो परेशानी हो रही, शेतकरी आज परेशान है, लोग आज परेशान है। जो वो समाज जो है तो मजदूरी करके खाने वाला समाज है, आज वो समाज के बा, बाल बच्चे रास्ते पे वो मजदूरी के काम को जा रहे हैं और ये सब शेतकरी बहुत परेशान है। शेतकरी को बोलने का ये नहीं मिल रहा। शेतकरी खुद आने वाले थे और हमारे पी आई साहब ने बोले कि भाई आज रक्षाबंधन का दिन है, रक्षाबंधन के मैं सभी हमारे शहरवासियों को मुबारकबाद देता हूँ और इसके बाद में अगर हमारे मांगने मंजूर नहीं हुए तो हम जो है तो तीव्र आंदोलन करेंगे, धरने आंदोलन करेंगे, इतना कहते हो।
इंदापूर तालुक्यात फेब्रुवारी ते मे महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नुकसानग्रस्तांना अद्याप शासकीय अनुदान मिळालेलं नाहीये. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सागर मिसाळ यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय.
फेब्रुवारीमध्ये पाऊस झाली, अतिवृष्टी झाली, त्याच्यात शेतकऱ्याचं घरांचं नुकसान झालं. त्याच्यामध्ये जवळजवळ आमच्या सणसर असेल, कळंब असेल, वालचंदनगर असेल, रणगाव असेल व इतर भागामध्ये जामकुरवली, चिखली व काही आपल्या इंदापूर तालुक्यातल्या भागाचे जवळजवळ पाचशे लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं. त्यांचं फेब्रुवारी ते आतापर्यंत मे महिन्यामध्ये कसलाही एक रुपया दिलेला नाही. त्याचा सानुग्रह अनुदान त्यांना त्वरित ह्या आठवड्यामध्ये मिळालं पाहिजे. आणि जे फेब्रुवारी महिन्यामध्ये अतिवृष्टी पूर झाला, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं, फळांचं, पिकांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालं. माननीय कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य दत्तात्रय मामा भरणे यांनी याच्यामध्ये लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यांना, तालु जिल्हा कृषी अधिकारी, कलेक्टर साहेब, तालुका तहसीलदार, तालुका कृषी अधिकाऱ्यांना सूचना कराव्यात. जर हे पैसे जर शेतकऱ्यांचं या पंधरा दिवसाच्या आत मिळाले नाहीत तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पक्षाच्या वतीनं जन आंदोलन उभा करून अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारा. आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या.
जाफराबाद येथील पाणीपुरवठा योजना आणि बसस्थानकाच्या भूमिपूजन कार्यक्रमात माजी खासदार रावसाहेब दानवे आणि विद्यमान खासदार कल्याण काळे यांच्यात विकास कामांच्या श्रेयावरून जोरदार खडाजंगी झाली. काळे यांनी दानवे यांच्यावर बातम्या खेचल्याचा आरोप केला, तर दानवे यांनी मी जहरी नाग मी बाप आहे असा टोला लागवला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दोघांना एकत्र काम करण्याचा सल्ला दिला.
तुम्ही चिंता करू नका, रावसाहेब कुठं जातात, कुठल्या कामावर जातात. तुम्ही जेवढी रावसाहेबांची साथ घ्याल तेवढा जास्त विकास तुमच्या मतदारसंघाला झाल्याशिवाय राहणार नाही. कारण रावसाहेब तुम्हाला कुठून काय सांगतील आणि कुठलं काय आणून देतील, त्यामुळे तुम्ही रोज रात्री बसत जा दोघं. मला तुमच्या दोघांवरून हाच सल्ला द्या, हे तुम्हाला सल्ला तर देऊ शकत नाही, सल्ला देण्याची माझी हिंमतही नाही. माझी दोघांना विनंती, तुम्ही दोघं एकत्र बसले ना, ना बातमी होत.
कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील तळंदगे इथं शेतामध्ये दोन ते तीन महिन्याच्या अर्भक पुरल्याची घटना समोर आली आहे. धोंडीबा नानासो फडतारे यांच्या ऊसातील शेतात अंदाजे तीन महिन्यांचा अर्भक मृत अवस्थेत पुरलेल्या स्थितीत आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी हँडग्लोव्ज, मीठ आणि रक्त लागलेल्या पिशव्या आणि इतर संशयास्पद वस्तू आढळून आल्यानं हे प्रकरण अधिकच गंभीर असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे फॉरेन्सिक लॅबच्या टीमला देखील यावेळी पाचारण करण्यात आलंय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामात धान पिकासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात खत खरेदी करत आहेत. याचा गैरफायदा घेऊन काही कृषी केंद्र चालक जास्त दराने खत विक्री करत असल्याने जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाने कठोर कारवाई केली आहे. भरारी पथकाने केलेल्या तपासणीत अनियमितता आढळल्याने दोन कृषी केंद्रांचे परवाने रद्द तर पंचवीस केंद्रांचे परवाने निलंबित आणि सात चालकांना सक्त ताकीद देण्यात आली आहे. ही कारवाई ऑगस्ट महिन्यात आतापर्यंत झाली आहे. शेतकऱ्यांनी जास्त दराने खत विक्रीच्या तक्रारीसाठी कृषी अधीक्षक कार्यालयात संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक निलेश कानवडे यांनी केलंय. सकाळी पावणे आठ वाजता बारामती विमानतळावर रेड बर्ड प्रशिक्षण संस्थेच्या शिकाऊ विमानाचा लँडिंग दरम्यान तांत्रिक बिघाडामुळे अपघात झाला. विमानाच्या पुढील चाकात बिघाड झाल्यानं चाक वाकडं झाल्यानं विमान रनवेवरून घसरलं. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. रेड बर्डच्या वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे भाजप युवा मोर्चाने संस्थेच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असून यापूर्वीच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे मान्यता रद्द करण्याची मागणीही केली होती. कोराडी येथील महालक्ष्मी मंदिरातील मुख्य प्रवेशाच्या गेटवरील स्लॅबचे काम सुरू असताना अचानक गेट पडल्याने त्याखाली मजूर दबल्याने भीषण अपघात झालाय. ही घटना शनिवारी रात्री नऊ वाजता साडेआठच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेत सतरा मजूर गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे. पोलिसांनी परिसरात बचाव कार्य सुरू केलंय. हरारे येथे झालेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात न्यूझीलंडने झिम्बाब्वे विरुद्ध ऐतिहासिक विजय मिळवलाय. केवळ अडीच दिवसात सामना संपवताना न्यूझीलंडने डावाने आणि तीनशे एकोणसाठ धावांनी विजय मिळवलाय, जो कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील तिसरा सर्वात मोठा डावाने विजय आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.